रायगडाला नतमस्तक होण्यासाठी गेल्यानंतर पायथ्याशी असलेल्या राजमाता जिजाऊंच्या समाधीला आणि त्यांच्या बाजूला असलेल्या आईसाहेबांच्या वाड्याला भेट देणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. स्वराज्य जननी राजमातांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या त्या भव्य चिरेबंदी वाड्याचे आज केवळ अवशेष शिल्लक असले तरी त्या अवशेषांमधूनही त्या काळातील वैभव आणि महत्त्व स्पष्टपणे जाणवतं. आपण अनेक व्यक्तींची स्तुती करतो, पण आपल्या आईसाठी इतका भव्य वाडा बांधणारा छत्रपतींसारखा राजा जगात दुसरा शोधून सापडणार नाही, हे खरं आहे. या वाड्याच्या अवशेषांकडे पाहिल्यावर सहज लक्षात येतं की या ठिकाणी अनेक महत्त्वपूर्ण राजकीय मसलती आणि स्वराज्यासंबंधीचे महत्त्वाचे निर्णय झाले असतील. मात्र दुर्दैवाने आज तीनशे पन्नास वर्षांनंतर त्या वाड्याची जी भौतिक अवस्था आहे त्यावरून त्या ऐतिहासिक घटनांना विश्वासार्ह साधनांच्या आधारे लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे.
या
क्रांती आणि प्रेरणास्थळाला रायगडाला आल्यावर कुटुंबासोबत भेट देऊन पुढच्या पिढीला या महान इतिहासाची जाणीव करून दिली पाहिजे, त्यांना नवचैतन्य मिळालं पाहिजे. खरंच महाराजांच्या स्थापत्यशैलीचा तो अप्रतिम भाग आहे रायगड आणि पाचाड येथील वाडा. जय जिजाऊ, जय शिवराय.